रोजगाराची पैसे लोकांची वाढवली आता एक वाढवली हा पाच महिन्यांची वाढवली तुमच्यावर आमचा सगळ्यांचा की आता एकनाथ हे एक लाख पंचाळीस त्याच्यासाठी आम्ही दिवाळीला मामाच्या घरी यायचं एक टॅग लेन खाली चला मामाच्या गावाला कायम करून हक्काचा रोग मिळवायला नाही पण मामाच्या गावी मामाच आमचा न्याय देऊ शकतात मामाच न्याय देऊ शकतात ओके नाही आमचा पूर्ण महाराष्ट्रातल्या युवकांचा विश्वास आहे शिंदे साहेब आम्हाला न्याय देऊ शकतात उद्या आता भरपूर लोक आपण भेटायला येणार नाही उद्या मी नाही